तुझ्या बिना कसं करू प्रेमाचा मी सामना, आज तरी साथ दे रे हीच मनोकामना, मनोकामना.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला पण असेल सुरुवातीला, आणि तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि व्हिडिओमध्ये जेवढेही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या जी फाईलमध्ये भेटून जाईल आणि जी फाईल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ठीक आहे. आणि जर तुम्हाला जी फाईल घेता येत नसेल किंवा तिला ओपन करता येत नसेल तर तिच्यावरती पण स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण एकदा बघून घ्या. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता मित्रांनो, आता चला जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी तुम्हाला दोन ॲप्लिकेशन लागतील, एक म्हणजे सुपर VPN application आणि दुसरं म्हणजे कॅपकट ॲप्लिकेशन. तर तुम्ही सुपर VPN application तुम्ही आधी डाउनलोड करून घ्यायचे, प्ले स्टोरवरून इन्स्टॉल करून घ्यायचे, नंतर सुपर VPN ॲप्लिकेशनला अशा प्रकारे ओपन करायचे आणि त्याला इथून कनेक्ट करून घ्यायचे. तर मी आधीपासून कनेक्ट केलेले म्हणून मला इथं डिस्कनेक्ट नाव दिसते. तर अशा प्रकारे तुम्ही आधीपासून म्हणजे सुपर VPN application तुम्ही कनेक्ट करून घ्यायचे, ठीक आहे. जर VPN तुम्ही कनेक्ट केले नाही तर तुमचं कॅपकट ॲप्लिकेशन चालणार नाही, म्हणून तुम्ही आधी VPN connect करायचे. त्यानंतर काय करायचं, आपले जे काही कॅपकट ॲप आहे तर याला ओपन करायचे आणि हे ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, पिन केलेले तिथं, तर तिथून तुम्ही हे कॅपकट ॲप घ्यायचे, ठीक आहे. आता त्यानंतर काय करायचं, आता जे काही न्यू प्रोजेक्टचं नाव आहे तर याच्यावरती क्लिक करा, नंतर फोटोच्या सेक्शनमध्ये अशा प्रकारे, आणि त्यानंतर इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे, ठीक आहे. आता जसं की इथून आता मी आता इथून पहिला फोटो सिलेक्ट केलेला, अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करायचे. तर तुम्ही टोटल तुमचे 10 फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करायचे. तर मी पटापट आता इथून 10 फोटो सिलेक्ट करून घेतो. जे काही मला 10 फोटो घ्यायचे असतील तर ते मी फोटो सिलेक्ट करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता, आता इथून मी आता 10 फोटो सिलेक्ट केलेले. आता ॲड नावावरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे तुम्ही 10 फोटो ॲड करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं, आधी रेशोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे खालच्या आणि 9.6 रेशो इथून अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. नंतर आपला जो काही पहिला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि याच्या लेअरला तुम्ही 10 ते 15 सेकंदापर्यंत आधी वाढून घ्या अशा प्रकारे, ठीक आहे. आणि नंतर आपण कट करून घेऊ लेअरला, जर मोठी लेअर होत असेल तर नंतर आपण कट करून घेऊ, ठीक आहे. तर आधी अशा प्रकारे लेअरला तुम्ही ओढून घ्यायचे, फक्त पहिल्या फोटोच्या लेअरला 10 ते 15 सेकंदापर्यंत तुम्ही आधी ओढायचे, ठीक आहे.
त्यानंतर काय करायचे, आता अशा प्रकारे पुढे यायचे. आता जे काही आपले छोटे छोटे साईजवाले फोटो असतील तर त्यांना तुम्ही आता झूम करायचे. आता अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करायचे, छोट्या साईजवाला फोटोवरती क्लिक करायचे आणि दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही झूम करायचे, ठीक आहे. तर पटापट जे काही तुमचे छोटे फोटो असतील अशा प्रकारे छोट्या साईजमधले तर यांना पटापट तुम्ही अशा प्रकारे झूम करून घ्या. तर मी पटापट यांना झूम करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता आता मी जे काही छोट्या साईजवाले फोटो होते तर यांना मी झूम करून घेतलेले. त्यानंतर शेवटी एक तुम्हाला ब्लॅक स्क्रीनमध्ये एक व्हिडिओ दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि याला इथून डिलीट करून टाका, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, ॲडवरती क्लिक करायचे, ॲड ऑडिओवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे अशा प्रकारे 2 नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर जी फाईलमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ भेटून जाईल, सिम्पली त्या व्हिडिओला सिलेक्ट करायचे आणि इनपुट साऊंड ओनली या नावावरती क्लिक करायचे. नंतर हे साऊंड इथं खाली येऊ लागेल, तर या साऊंडचा पुढे एक प्लसचं बटन आहे तर याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर हे जे काही साऊंड असेल तर इथं हे खाली ॲड होऊन जाईल. त्यानंतर या साऊंडवरती क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील, तर अशा प्रकारे स्क्रॉल करून पुढे या आणि इथं तुम्हाला बीट्स नावाचं एक ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि जे काही ॲटो जनरेटचं हे बटन आहे तर याला इथून अशा प्रकारे ऑन करायचे, ठीक आहे. त्यानंतर थोडंसं थांबायचे, तर थोडंसं थांबल्यावर बघू शकते इथं आता ॲटोमॅटिकली बीट लागून गेलेले. आता सिम्पली बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. आता खूप सारे बीट आहे मित्रांनो, तर तुम्हाला बीटप्रमाणे फोटो लावायचे थोड्या वेगळ्या टाईपमध्ये, ठीक आहे. तर हे जोडीजोडी बीट आहेत तर आपल्याला काही फोटो लांब लांब बीटप्रमाणे तुम्हाला कट करावं लागतील. तर आता मी जशा प्रकारे सांगणार आहे तशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो कट करायचे, ठीक आहे. आता काय करायचं, अशा प्रकारे सुरुवातीला यायच्या आधी, त्यानंतर काय करायचे, आता 1 सेकंदावरती यायचे इथे, ठीक आहे. आता जो काही 1 सेकंदाचा पहिला हा फोटो आहे बघू शकता, तर इथे यायचे, ठीक आहे. आता इथं आल्यानंतर काय करायचे, इथं बघू शकता हे दोन म्हणजे तीन हे जे काही 3 बीट आहे सुरुवातीचे तर हे सोडायचे. इथे तुम्हाला खाली पिवळे पिवळे बीट दिसत आहे बघू शकता येलो कलरमध्ये, तर हे सुरुवातीचे 3 बीट तुम्हाला सोडायचे. जे काही तिसरा बीट आहे म्हणजे 1 सेकंद बघू शकता इथे बाजूला तुम्हाला सेकंद दिसतील, तर या तिसऱ्या बीटवरती यायचे, फोटोवरती क्लिक करायचे आपले आणि स्प्लिट नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर अजून त्याच्या पुढचा एक फोटो म्हणजे एक बीट आहे तर याला सोडायचे, नंतर त्याच्या पुढचा बीटवरती यायचे म्हणजे 3 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. 3 सेकंदावरती आल्यानंतर स्प्लिट करायचे. त्यानंतर पुन्हा 5 सेकंदावरती यायचे अशा प्रकारे, नंतर स्प्लिट करायचे, नंतर 7 सेकंदावरती यायचे, नंतर अजून स्प्लिट करायचे, नंतर 8 सेकंदावरती यायचे, नंतर अजून स्प्लिट करायचे, नंतर 10 सेकंदावरती यायचे, अजून स्प्लिट करायचे आणि नंतर 12 सेकंदावरती यायचे, अजून तुम्ही स्प्लिट करायचे, नंतर 14 सेकंदावरती यायचे आणि स्प्लिट करायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही 14 सेकंदापर्यंत हे फोटो म्हणजे पहिल्या फोटोला स्प्लिट करायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही 14 सेकंदापर्यंत तुम्ही तुमचा जो काही पहिला फोटो आहे तर याला इथून स्प्लिट करायचे, ठीक आहे. त्यानंतर आता जे काही पुढचे फोटो आहेत तर यांना हे सर्व बीटप्रमाणे तुम्हाला लावावे लागतील. आता कशा प्रकारे लावायचे आता बघून घ्या, ठीक आहे. आता सिम्पल आता जो काही आपला कट केलेला उरलेला फोटो आहे बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करा आणि याच्या लेअरवरती क्लिक करून आपला जो काही पहिला बीट आहे इथं बघू शकता, तर इथंपर्यंत या लेअरला ओढून घ्या. त्यानंतर अजून याच्या पुढचा जो काही बीट आहे तर इथे या, नंतर फोटोवरती क्लिक करा, स्प्लिट करा, डिलीट करा.
नंतर अजून पुढच्या बीटवरती या, फोटोवरती क्लिक करा, स्प्लिट करा, डिलीट करा. अशा प्रकारे जे काही बाकीचे फोटो आहेत पुढचे तर यांना तुम्ही बीटप्रमाणे अशा प्रकारे स्प्लिट करायचे आणि जो काही उरलेला भाग असेल फोटोचा तर यांना अशा प्रकारे तुम्ही डिलीट करायचे आहे. ठीक आहे, जशा प्रकारे मी तुम्हाला करून दाखवतोय तशा प्रकारे तुम्ही करायचे. ठीक आहे, तर मित्रांनो आता बघू शकता जे काही सर्व बीट होते तर यांच्याप्रमाणे मी फोटो लावून घेतलेले. ठीक आहे, फक्त मित्रांनो जे काही 14 सेकंदाच्या पुढे बीट आहे मित्रांनो हे वाले बघू शकता, तर हे सर्व बीटप्रमाणे बराबर तुम्ही तुमचे फोटो लावायचे आणि बाकी जे काही सुरुवातीचा मी फोटो तुम्हाला कट करून दाखवलेले सेम तशा प्रकारे सेकंदावरती तुम्ही येऊन कट करायचे. ठीक आहे, आता एवढं झाल्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला यायचे. आता तुम्हाला मित्रांनो काय करायचे, आता या ॲडवरती क्लिक करावं लागेल, नंतर ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, त्यानंतर ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि इथं फोटोच्या सेक्शनमध्ये यायचे. आता जिप फाईलमध्ये तुम्हाला दोन शॅडोचे PNG भेटतील, तर इथं तुम्हाला सर्व अशा प्रकारे ब्लॅक ब्लॅक दिसेल, तुम्हाला समजणार नाही की कोणते PNG कोणते ते तुम्हाला समजणार नाही लवकर. तर तुम्ही काय करायचे, खालून सुरुवात करायची. आता जो काही खालचा त्या ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे म्हणजे शॅडोची PNG, तर हिच्यावरती क्लिक करा आणि ॲड नावावरती क्लिक करा. नंतर बघू शकता ही खालची शॅडोची PNG आलेली आहे. तर तुम्ही सिम्पली काय करायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे झूम करून घ्यायचे स्क्रीन एवढी. नंतर हिची जी काही लेअर आहे तर हिला तुम्ही अशा प्रकारे कमी करायचे. ठीक आहे, पहिला जो काही फोटो कट केलेला आहे तर तिथपर्यंत तुम्ही कमी करायचे. पुन्हा या ॲडवरती क्लिक करा, ॲड ओव्हरलेमध्ये या. पुन्हा इथून जी काही आता दुसरे PNG शॅडोची हिच्या पुढचे जे काही इथं बघू शकता ही इनपुट नाव दिसते म्हणजे ही PNG आपण घेतलेली आहे. आता हिच्या बाजूचे जे काही PNG तर हिला सिलेक्ट करायचे, ॲड नावावरती क्लिक करायचे आणि हिची लेअरला पण तुम्ही कमी करायचे आणि दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही झूम करून घ्यायचे. अशाच पद्धतीने अजून मित्रांनो या ॲडवरती क्लिक करा, ॲड ओव्हरलेमध्ये या. पुन्हा अजून जी काही ही वाली पहिली शॅडो PNG बघू शकता इनपुट झालेले, तर हिला पुन्हा सिलेक्ट करा, ॲड करा, दोन बोट ठेवून अशा प्रकारे झूम करा. नंतर हिची लेअरला पण कमी करून घ्या. नंतर ॲडवरती क्लिक करा, ॲड ओव्हरलेमध्ये या. पुन्हा अजून इथून बाजूचे जे काही शॅडो PNG तर हिला घेऊन घ्या, दोन बोट ठेवून अशा प्रकारे झूम करायचे आणि हिच्या लेअरला तुम्ही कमी करायचे. पुन्हा अजून आता ओव्हरलेमध्ये यायचे आणि पुन्हा अजून तीच PNG घ्यायची बाजूची आणि हिला पण झूम करायचे आणि हिची लेअरला पण तुम्ही कमी करायचे आणि पुन्हा ॲडवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. पुन्हा याच्या बाजूची शॅडो PNG घ्यायची, ॲडवरती क्लिक करायचे आणि हिची लेअरला तुम्ही कमी करायचे. ठीक आहे, आणि झूम करायचे. अशा प्रकारे मित्रांनो तो तुम्हाला टोटल 6 तुम्हाला हे PNG घ्यावे लागतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे बघू शकता 6 तुम्ही टोटल हे PNG घ्यायचे. त्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता सुरुवातीला आल्यानंतर अजून ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. आता हे दोन जे काही शॅडोचे PNG तर ते इनपुट झालेले 6. ठीक आहे, आता आपल्याला इमोजी PNG घ्यायचे. आता टोटल जे काही वरचे 6 PNG बघू शकता तर हे सर्व इमोजी PNG आहेत. आता तुम्ही एक एक PNG घ्यायचे तर खालून तुम्ही लास्टपासून सुरुवात करायचे.
आता इथून अशा प्रकारे पहिले PNG घ्यायची आणि ॲड नावावरती क्लिक करायचे आणि हिच्या लेअरला तुम्ही कमी करायचे, ठीक आहे. आणि दोन बोट ठेवून अशा प्रकारे स्क्रीन एवढं झूम करून घ्या. त्यानंतर पुन्हा या ॲडवरती क्लिक करा, पुन्हा ॲडमध्ये जा, ॲड ओव्हरलेमध्ये जा आणि हिच्या बाजूचं जे काही इमोजी PNG तर याला सिलेक्ट करा, ॲड नावावरती क्लिक करा, पुन्हा दोन बोट ठेवून अशा प्रकारे झूम करून घ्या, ठीक आहे, स्क्रीन एवढं. नंतर हिच्या लेअरला पण तुम्ही कमी करून घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो जे काही 6 मी तुम्हाला इमोजी PNG दिलेले तर हे 6 इमोजी PNG अशा प्रकारे एक एक PNG घ्यायची आणि बराबर अशा प्रकारे स्क्रीन एवढं झूम करून आणि बराबर फोटोप्रमाणे ही लेअरला तुम्ही लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि जे काही इनपुट झालेले PNG असतील तर ते इनपुटेड नाव अशा प्रकारे दिसतील, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही की कोणती PNG मी लावली. जे PNG तुम्ही लावले असेल तर तिथं तुम्हाला इनपुट नाव दिसेल, ठीक आहे. तर पटापट आता मी PNG लावून घेतो. तर बघू शकता आता मित्रांनो आता जे काही 6 PNG होते तर मी इथून इथे अशा प्रकारे लावून घेतलेले, ठीक आहे. 6 शॅडो PNG आणि 6 इमोजी PNG अशा प्रकारे तुम्ही टोटली 6 फोटोंना लावायचे, ठीक आहे. आता एवढं आपलं काम झालेलं आहे. त्यानंतर या ॲरोवरती क्लिक करा, त्यानंतर सुरुवातीला या. त्यानंतर काय करायचं, आता काय करायचे, एक एक फोटो आपल्याला ब्लॅक अँड व्हाईट करायचे. आता म्हणजे आपण जे काही सुरुवातीचे 6 फोटो आहे तर या 6 फोटोपैकी आपल्याला 3 फोटो ब्लॅक म्हणजे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये करायचे आणि त्यांना थोडंसं आपल्याला येलो टाईपमध्ये टेम्परेचर द्यायचे, ठीक आहे. आता काय करायचे, आता पहिला फोटो सोडायचे, त्याचा दुसरा जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर स्क्रॉल करून पुढे येतं अशा प्रकारे ॲडजस्ट नावामध्ये या, म्हणजे ठीक आहे ॲडजस्टच्या सेक्शनमध्ये या, सॅच्युरेशनवरती क्लिक करा आणि याचे सॅच्युरेशन तुम्ही पूर्णपणे कमी करून टाका. नंतर इथं स्क्रॉल करून पुढे या आणि पुढे तुम्हाला टेम्परेचर म्हणजे टेम्प नावाच्या अशा प्रकारे एक ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करा आणि ही जी काही रेष आहे तर याला तुम्ही वाढून घ्या. तर याला तुम्ही 40 ते 35 पर्यंत वाढून घ्या, ठीक आहे. तर मी 40 पर्यंत केलेले, जसं तुम्हाला ठीक वाटेल तेवढं तुम्ही करायचे. त्यानंतर बरोबर करायचे. त्यानंतर याच्या पुढचा एक फोटो काढायचे, नंतर अजून त्याच्या पुढचा फोटो घ्यायचे, अजून ॲडजस्टमध्ये यायचे, सॅच्युरेशन म्हणजे टेम्परेचर याला तुम्ही 40 पर्यंत वाढून घ्या, सॅच्युरेशनमध्ये या आणि पूर्णपणे कमी करून टाका. त्यानंतर अजून याच्या पुढचा एक फोटो सोडायचे आणि त्याच्या पुढचा जो काही लास्टचा 6 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि ॲडजस्टमध्ये यायचे, सॅच्युरेशन पूर्णपणे कमी करायचे, नंतर टेम्परेचरमध्ये यायचे आणि रेसला 40 पर्यंत वाढवायचे आणि बराबर करून ते क्लिक करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही तीन जे काही तुमचे फोटो असतील तर त्यांना तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट करायचे. आता आपले 6 फोटोचे सुरुवातीचे काम झालेले. त्यानंतर आता काय करायचे मित्रांनो, आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे म्हणजे ब्लर इफेक्ट लावायचे सुरुवातीचे 6 फोटोंना. आता अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, ॲड इफेक्ट्समध्ये म्हणजे इफेक्टचे जे काही सेक्शन आहे तर इथे यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, त्यानंतर थोडंसं थांबायचे. नंतर आता इफेक्ट लोडिंग झाल्यानंतर स्क्रॉलवरती जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करायचे आणि ओपनिंग अँड क्लोजिंगच्या सेक्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला 1 नंबरवरती हॅलो ब्लर नावाचे इफेक्ट दिसेल, व्हिडिओ इफेक्ट, तर याच्यावरती क्लिक करा आणि बरोबरच्या आयकॉनवरती क्लिक करा.
आणि हिची लेअरला तुम्ही कमी करून घ्या. आता हे जे काही मध्ये मध्ये बीट हे बघू शकता अशा प्रकारे, तर या मध्ये मध्ये बीट प्रमाणे तुम्ही ही जे काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर ती तिच्या लेअरला तुम्ही घ्यायचे, असं मागं ओढायचे, ठीक आहे. आणि ऑब्जेक्ट्समध्ये यायचे, ऑल व्हिडिओवरती क्लिक करायचे, बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. त्यानंतर कॉपी नावावरती क्लिक करायचे. नंतर हा इफेक्ट इथून कॉपी होऊन जाईल. नंतर एका लेअरवरती क्लिक करून ठेवा आणि ह्या लेअरला तुम्ही आता दुसरा फोटो जो काय असेल तर इथपर्यंत तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून या इफेक्टवरती क्लिक करा, कॉपी करा. नंतर अजून एका लेअरवरती क्लिक करून याला दुसऱ्या फोटोवरती अशा प्रकारे ओढून घ्या. पुन्हा कॉपी करा, पुन्हा अजून दुसऱ्या फोटोवरती ओढून घ्या. अशा प्रकारे जे काही आता सुरुवातीचे आपण 6 फोटो लावलेले तर यांना तुम्ही हा जो काही हॅलो ब्लरवाला इफेक्ट आहे तर तो लावायचा, ठीक आहे. फक्त मित्रांनो कॉपी करायचे सोपं आहे, एकदम कॉपी करायचे जशा प्रकारे मी तुम्हाला दाखवलेले तशा प्रकारे तुम्ही कॉपी करून फक्त ओढायचे, ठीक आहे. सोपं आहे मित्रांनो, जास्त अवघड वगैरे नाही, ठीक आहे. आता बघू शकता मित्रांनो, आता टोटल मी जे काही 6 होते फोटो तर या 6 फोटोंना मी अशा प्रकारे हॅलो ब्लर जो काही लेअर आहे तर यांना कॉपी करून अशा प्रकारे बराबर लावून घेतलेले, ठीक आहे. त्यानंतर आता हे ब्लरचं काम झालेलं आहे आपलं. त्यानंतर मित्रांनो आता काय करायचं, अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता अशा पद्धतीने आपला 10 सेकंदावरती यायचे, जिथं आपला कट आहे 10 सेकंदावरती इथे यायचे. नंतर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर इथं तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन लावावं लागेल, ठीक आहे. आता सिम्पल इथं जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करायचे, शेवटचा जे काही सोशल मीडिया ऑप्शन आहे तर याच्यावरती यायचे सेक्शनमध्ये आणि स्क्रॉल करून शेवटी यायचे. शेवटी आल्यानंतर हॅपी नावाचे एक इफेक्ट दिसेल, ट्रान्झॅक्शन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करा आणि जे काही रेष आहे तर याला पूर्णपणे वाढून घ्या आणि बराबर करून ते क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो आता इथं हे ट्रान्झॅक्शन लावल्यानंतर काय करायचं, आता जे काही पुढचे अजून आपले 2 फोटो हे बघू शकता, हे 2 फोटोंना अजून आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायचे, ठीक आहे. आता काय करायचं, अशा प्रकारे 10 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. जिथं आपला कट आहे फोटोचं 10 सेकंदावरती इथे यायचे. त्यानंतर आता काय करायचे, आता तुम्ही आधी बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, जे काही 2 नंबरचे सेक्शन आहे ऑप्शन आहे बॉडी इफेक्टचं तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर मित्रांनो आता सुरुवातीपासून तर 6 नंबरवरती बघू शकता हा वाला इफेक्ट तुम्ही घ्यायचे, मशिनिकल नावाचा बघू शकता हा वाला. तर सिम्पली घ्यायचे आणि बराबरचा करून ते क्लिक करायचे आणि याच्या लेअरला तुम्ही दुसरा फोटो जिथपर्यंत कट आहे बघू शकता इथेपर्यंत तुम्ही ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता जो काही अजून आपला कट आहे मित्रांनो 12 सेकंदावरती फोटोचा तर इथे यायचे, आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता ट्रेंडिंगच्या सेक्शनमध्येच राहायचे. नंतर जो काही 8 नंबरवाला इफेक्ट आहे बघू शकता रोलिंग फिल्म नावाचं, सिम्पल याच्यावरती क्लिक करा, बराबरच आयकॉनवरती क्लिक करा आणि याची लेअरला तुम्ही कमी करून टाका, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हे 2 व्हिडिओ इफेक्ट तुम्ही लावायचे, ठीक आहे. आता एवढं झाल्यानंतर काय करायचे मित्रांनो, आता हे सर्व आपले व्हिडिओ इफेक्ट लागून गेलेले. आता जे काही सुरुवातीचे आपले 6 फोटो आहे तर यांना आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे. सिम्पली पहिल्या फोटोवरती क्लिक करा कट केलेला, नंतर ॲनिमेशनमध्ये या, नंतर इथं तुम्हाला वरती 3 सेक्शन दिसतील तर कॉम्बोच्या सेक्शनमध्ये या, नंतर इथं तुम्हाला अशा प्रकारे ॲनिमेशन दिसतील. तर पहिला जो काही पॅन्डोरमा 1 नावाचा बघू शकता ॲनिमेशन आहे, तर पहिल्या फोटोला ॲनिमेशन अशा प्रकारे देऊन द्या. नंतर त्याच्या पुढचा फोटो म्हणजे इथं वरती तुम्ही अशा प्रकारे स्क्रॉल करा, जो काही दुसरा फोटो आहे तर याच्यावरती या, नंतर दुसरा इफेक्ट घ्या पॅन्डोरमा 2 नावाचा, नंतर पुन्हा तिसरा फोटो या, फोटोवरती या, ठीक आहे. नंतर जो काही पहिला इफेक्ट अजून पेंडुलम 1 तर याला सिम्पली अप्लाय करा. नंतर त्याच्या पुढच्या फोटोवरती आहे दुसरा जो काही इफेक्ट आहे तर तो अप्लाय करा. पुन्हा पुढच्या फोटोवरती आहे पुन्हा 1 नंबरचा ॲनिमेशन अप्लाय करा आणि अजून जो काही 6 नंबरचा लास्टचा फोटो आहे तर याला तुम्ही दुसरा जो काही ॲनिमेशन आहे तो अप्लाय करा. अशा प्रकारे तुम्ही हे दोनच ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. एकमेकांना पहिल्या फोटोला एक नंबरचं ॲनिमेशन लावायचे, दुसऱ्या फोटोला 2 नंबरचं लावायचे, तिसऱ्या फोटोला 1 नंबरचा, चौथ्या फोटोला 2 नंबरचा. अशा प्रकारे तुम्ही सुरुवातीचे जे काही दोन ॲनिमेशन आहे पेंडुलम 1 नावाचे तर हेच तुम्ही हे 6 फोटोंना लावायचे, ठीक आहे. त्यानंतर बरोबर आयकॉनवरती क्लिक करायचे. आता आपले सुरुवातीचे एवढं काम झालेले आहे. आता अशा प्रकारे पुढे यायचे, आता 14 सेकंदावरती यायचे, ठीक आहे. आता मित्रांनो आता 14 सेकंदापासून तर शेवटीपर्यंत जे काही आता हे चौकोन बॉक्स आहे तर यांना आपल्याला एक ट्रान्झॅक्शन लावायचे, नंतर अजून तुम्हाला एक व्हिडिओ इफेक्ट लावायला लागेल एक एक फोटोना, ठीक आहे. तर मी तुम्हाला ते पुढे सांगणार आहे. आधी काय करायचे, जे काही चौकोन बॉक्स आहे तर यांना ट्रान्झॅक्शन लावायचे. आता कोणता ट्रान्झॅक्शन लावायचे आधी बघून घ्या, ठीक आहे. आता 14 सेकंदावरती यायचे, चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, कॅमेराच्या सेक्शनमध्ये यायचे वरचा 2 नंबरचं, ठीक आहे. नंतर इथे तुम्हाला वरती कर्ल ब्लर 2 नावाचा बघू शकता, ट्रान्झॅक्शन दिसेल बघू शकता, हवाला नाव वाचून घ्या खाली तुम्ही. तर हा तुम्ही ट्रान्झॅक्शन सिलेक्ट करायचे, बराबरच आयकॉनवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे पुढचं जे काय आता हे सर्व चौकोन बॉक्स आहे तर यांच्यावरती क्लिक करायचे, कॅमेरामध्ये यायचे, व्हर्टिकल ब्लर 2 नावाचे ट्रान्झॅक्शन सिलेक्ट करायचे, बराबरच आयकॉनवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे सर्व जे काही चौकोन बॉक्स आहे इथून पुढे तर यांना तुम्ही पटापट हा जो काही ट्रान्झॅक्शन आहे पटापट तुम्ही अप्लाय करून टाका, ठीक आहे. तर मी पटापट आता ट्रान्झॅक्शन इथून अप्लाय करून देतो. तर आता बघू शकता मित्रांनो आता शेवटीपर्यंत जे काय ते चौकोन बॉक्स होते तर यांना मी इथून हा ट्रान्झॅक्शन इथं लावून दिलेलं आहे, ठीक आहे. आता काय करायचं, पुन्हा अजून इथं यायचं 14 सेकंदावरती जो काही कट आहे तर इथे यायचे, नंतर आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. नंतर इथं तुम्ही काय करायचं, स्क्रॉल करून पुढे यायचे, जे काही सेक्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक स्प्लिट नावाचं सेक्शन शोधायचे, हा वाला बघू शकता हा वाला, तर याला शोधायचे स्प्लिट नावाच्या सेक्शनला आणि खाली यायचे. अशा प्रकारे जो काही लास्टचा इफेक्ट आहे मिरर 3 लेअर नावाचा, लेयर्स नावाचा सिम्पल याला सिलेक्ट करायचे, बराबरच आयकॉनवरती क्लिक करायचे आणि याच्या लेअरला तुम्ही कमी करायचे. पहिला फोटो जिथपर्यंत लेअर आहे तर इथपर्यंत कमी करायचे, नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकल रेसला तुम्ही कमी करायचे. म्हणजे असे कमी जास्त करून तुम्हाला जसं फोटो पाहिजे इथं या चौकोन लाईनीमध्ये तसं तुम्ही फोटो बराबर तुम्ही तुमचा बसतोय तशा प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करायचे व्हर्टिकलचे रेसला, ठीक आहे. नंतर बराबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, नंतर कॉपी नावावरती क्लिक करायचे, हा इफेक्ट इथून कॉपी करायचे. आता हा जो काही पुढचा एक फोटो आहे तर याला सोडायचे आणि एका लेअरवरती क्लिक करून याच्या पुढच्या फोटोवरती ही लेअरला घ्यायचे. पुन्हा या इफेक्टवरती क्लिक करायचे, ॲडजस्टमध्ये यायचे आणि व्हर्टिकल रेसला तुम्ही इथून कमी जास्त करून बराबर फोटो इथे ॲडजस्ट करून घ्या. नंतर पुन्हा एक फोटो सोडा, पुन्हा इथून एक आधी लेअर कॉपी करून घ्या, एक फोटो सोडून द्या आणि एका लेअरवरती क्लिक करून त्याच्या पुढच्या फोटोपर्यंत लेअरला ओढून घ्या. पुन्हा इथं इफेक्टवरती क्लिक करा, ॲडजस्टमध्ये या आणि व्हर्टिकलमध्ये येऊन तुम्ही फोटो इथं बराबर ॲडजस्ट करून घ्या. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एक फोटो सोडायचे आणि एक फोटोला तुम्ही हा इफेक्ट लावायचा. ठीक आहे, अशा प्रकारे इफेक्टचे लेअरपर्यंत तुम्ही कॉपी करायचे आणि पुढच्या फोटोपर्यंत ओढून घ्यायचे आणि याला इथून तुम्ही अशा प्रकारे व्हर्टिकलमध्ये येऊन ॲडजस्ट करून घ्यायचे पटापट. तर सोपे मित्रांनो. ठीक आहे, आणि मित्रांनो जर तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओ लाईक केले नसेल तर व्हिडिओ लाईक करून टाका, नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, आणि जर काही अडचण येत असेल नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर बघू शकता मित्रांनो, आता जे काही शेवटीपर्यंत सर्व फोटो होते तर यांना मी एक एक फोटो सोडून यांना मी हा जो काही इफेक्ट होता व्हिडिओ इफेक्ट तर हे पण मी लावून दिलेले. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ इफेक्ट पण बराबर लावून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो आता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. आता मित्रांनो व्हिडिओ बनवून झाल्यानंतर आता वरती क्वालिटीच्या सेक्शनमध्ये क्लिक करायचे आणि जे काही शेवटचे रेष आहे तर याला पूर्णपणे वाढवून घ्यायचे आणि वरच्या ॲरोवरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही समजलं नसेल नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता किंवा मला पर्सनली इंस्टाग्रामला मेसेज करून पण विचारू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.